शिवाजी महाराजांचं वर्णन करायचं असेल तर त्याच्याकरता देखील तसा राजा व्हावा. आता हल्लीचे दररोज आता मी 4-5 दिवसापासून भाषण ऐकतोय. हल्ली सध्या निवडणुकीचं निर्वाचन आयोगाचं दिवस आहेत आणि निर्वाचन आयोगाच्या दिवसामध्ये कुणीही कुणीही नेता उठतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करतो. कुणीही राजाचं वर्णन केलं, याच्यातला एकही नेता छत्रपतींची बरोबरी करू शकत नाही. एकही नाही म्हणतोय, एकही नाही. स्वतः प्रधानमंत्री सुद्धा नाही. छत्रपती ते राजा आहेत आणि त्यांना जाणता राजा म्हटलेलं आहे. जाणता राजा, पवार सुद्धा नाही. कोण आहेत? छत्रपती शिवाजी राजे आहेत. छत्रपती ते छत्रपती आहेत. छत्रपतींचा महिमा कळून घेण्याकरता राजांच्या बरोबर जेवढे मावळे राहिले, 18 पगड जातीतील 12 बलुतेदार संघातील जेवढे मावळे छत्रपतींच्या सोबत राहिले, त्या प्रत्येक मावळ्याचं चरित्र बघा, राजे समजतील. प्रत्येक मावळ्याचं चरित्र बघा, प्रत्येक मावळ्याचं. थोडं बासरीचा सूर लावा. तानाजी मालुसरेंचं चरित्र पहा, वीर शिवा काशीनाथचं चरित्र पहा, अथवा बाजी प्रभूंचं चरित्र पहा, कुठल्याही मावळ्याचं चरित्र पहा, कुठलाही मावळा, विशेषतः शिवा काशीदाचं चरित्र पहा. पन्हाळगीरचा वेढा आहे, ज्या पन्हाळगीरच्या वेढ्यामध्ये छत्रपती शिवाजी राजा 4 महिने अडकले. सिद्धीच्या वेढ्यामध्ये अडकलेले असताना राजांना बाहेर निष्ठायचंय, काय करावं अशा वेळेला राजांना काही सुचेना. बहिर्जी नाईकांचा निरोप राजांपर्यंत आला. राज गडाच्या बाहेर जर पडायचं असेल तर एकच पर्याय. म्हणे कोणता पर्याय? म्हणे गनिमी कावा. राजा गडाच्या बाहेर पडण्याकरता फक्त गनिमी कावा एकच गडाच्या बाहेर पाडू शकतो, अथवा नाही. राज गडाच्या चारही बाजूला सिद्धी जव्हरनं वेढा आवळलेला आहे, निष्ठायचा असेल तर गनिमी कावा वापरावा लागेल. मग राजांच्या लक्षामध्ये आलं, अरे बहिर्जी, पण गनिमी कावा वापरायचा कोणता कोणता? आणि मग नाईकांनी सांगितलं, राज गडाच्या बाहेर 2 शिवाजी महाराज पाठवायचे, 2 शिवाजी राजे पाठवायचे. पण 2 शिवाजी राजे आणायचे कुठून? राजांची सेवा करणारा एक मावळा होता हो, ज्याचं नाव होतं शिवा काशीद.
दररोज ज्याचं गाव होतं नेमापूर, नेमापूरवरून तो यायचा, राजांची सेवा करायचा. आणि त्याला राजांचा छंद लागला होता. एवढा छंद लागला, एवढा छंद लागला की तो राजांसारखाच वेश परिधान करायचा, राजांसारखीच दाढी कोरायचा, राजांसारखीच माथ्यावरती चंद्रकोर लावायचा, राजांसारखाच भस्म लावायचा, राजांसारखीच कवड्याची माळ गळ्यात घालायचा. शिवा काशिदाला राजांनी हाक मारली आणि राजांना सांगितलं, काशीद, माझ्याकरता शिवाजी राजा बनाल, माझ्याकरता शिवाजी राजा बनाल. काशीद म्हटले, राज, माझा एवढा अधिकार नाही राजा बनण्याचा आणि तुम्ही माझी चेष्टा करता का काय? नाही म्हटले, तुला शिवाजी राजा बनायचंय. चालेल म्हटले राजे, एका पायावर मी तयार आहे. शिवाजी राजा बनण्याकरता काय लागतं राज? काय नाही, माझा वेश परिधान करायचा, जिरटोप मस्तकावरती चढवायचा, गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा घालायच्या, कवड्याच्या माळा घालायच्या, देवीचा भक्त बनायचं, कपाळावरती कुंकू लावायचं, बस काही नाही करायचं. राजांसारखा वेश परिधान केला, राजांच्या समोर उभा राहिला, रडायला लागला. राज, एवढं या शिवा काशिदाचं भाग्य नव्हतं, पण तुम्ही जसं दगडाच्या देवाला सिंदूर फासावा तसा या शिवा काशिदाला तुम्ही राजा बनवलं. राज, हे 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 नशीब नव्हतं माझं, पण मी तुमचे उपकार जन्मो जन्मांतरी फेडू शकत नाही. जन्मो जन्मांतरी मी काय दिल्यानं तुमचे उपकार फेडतील? राजांनी सांगितलं, शिवा, तुला माहिती का, तुझ्या वाटेनं चाललास ती वाट काट्यांची आहे. तुझ्या वाटेने चाललास ती काट्यांची वाट आहे. राजे, मला माहिती आहे. अरे एवढंच नाही, तुझ्या वाटेने चाललास तिथे मरण देखील येऊ शकतं. राजे, माझ्या राजा करता मी एकदा काय हजार वेळा मरल, हजार वेळा, लाख मेलं तरी चालेल, पण लाखांचा पोशिंदा माझा शिवाजी राजा जगलाच पाहिजे, जगला पाहिजे. आणि म्हणून शिवा काशिदानं वेश परिधान केला आणि त्या पालखीमध्ये बसला, निघाला. पालखी गडाच्या बाहेर पडली. जशी गडाच्या बाहेर पालखी पडली तसा शिवा काशीद पकडला गेला. शिवा काशीद पकडला गेला. तेवढ्या वेगामध्ये राजे निसटून गेले, विशाळगडाकडे निघाले. इकडे शिवा काशीद पकडला, सिद्धी जौहरच्या पुढे उभा केला. फाजल खानानं विचारलं, कोण आहे तू? म्हटलं, शिवा काशीद. फाजल खानानं सांगितलं, हे शिवा नहीं है, मैंने शिवाजी राजा को देखा है, देखा है मैंने. माझ्या बापाची छाती फाडली होती त्यावेळेस मी पाहिलंय.
मी डोळ्याला पाहिलंय, शिवाजी राजाच्या डोळे मला आठवतात, शिवाजी राजाचा प्रताप मला आठवतोय, शिवाजी राजाचे वाघ मला आठवतात, शिवाजी राजानं माझ्या बापाचा कोथळा बाहेर काढलाय, स्पष्ट मला आठवतोय. शिवाजी राजा नाहीये, बोल कोण आहेस तू? या देहाला शिवा काशीद म्हणतात. नेमापूरचा शिवा काशीद आहे. कशा करता मरतोस? ये आमच्याकडं, जीवनदान देतो तुला. शिवा काशीदानं सांगितलं, या देहाचे हजार जरी तुकडे झाले तरी हा देह गद्दारी कधी करणार नाही, गद्दारी कधी करणार नाही. मरेल तर शिवाजी राजा करता, जगेल तर शिवाजी राजा करता. आणि शिवाजी राजा करता मरण जर आलं तर महाराष्ट्राच्या इतिहासात माझं नाव कोरलं जाईल, महाराष्ट्राच्या इतिहासात माझं नाव कोरलं जाईल. यांना शिवाजी राजा कळले महाराज. मी सांगू तुम्हाला, शिवाजी राजां कळण्याकरता शिवाजी राजाचा मित्र व्हावं लागतं. कुणालाही शिवाजी राजा कळत नसतात. आणि शिवाजी राजा कळण्याकरता शिवाजी राजाचा मित्र ज्यावेळेस होईल त्यावेळेस मित्र मित्रासाठी कसा जगतो हे या शिवा काशीदाकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं. महाराज शिवा काशीद गेला, ही बातमी वाऱ्यासारखी विशाळगडावर पोचली तर माझा शिवाजी राजा हंबरडा फोडून रडत होता, हंबरडा फोडून रडत होता. मी कशा करता सांगतोय तुम्हाला, शिवाजी राजा होण्याकरता फार मोठं भाग्य असावं लागतं. कुणीही कुणाचं वर्णन करू नये. इथून आपली सुरुवात झाली होती, मी पुन्हा तिथेच येतो. माय बाप हो, ज्ञानोबा माऊलीचं वर्णन करणारे आमचे नारायण महाराज देखील माऊलीचं सहजासहजी वर्णन करत नाही, माऊलींना ते कळून घेतात. ज्ञानोबरायचा अधिकार, जड मूड उदरिले, रेड्या मुखी वेद बोलविले, संत महिमा वर्णू किती, निर्जीव चालविले भिंती. नारायण महाराज म्हणतात, मी माऊलीचं वर्णनच करू शकत नाही, मी एकच करतो. काय करतो? अभंगाचं शेवटचं चरण. आ पताका घेऊन खांद्याला विठ्ठला, वारकरी आला भेटीला, विठ्ठला वारकरी आला भेटीला, विठ्ठला वारकरी आला भेटीला, विठ्ठला वारकरी आला भेटीला. गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, पताका घेऊन खांद्याला, पताका घेऊन खांद्याला, विठ्ठला वारकरी आला भेटीला, विठ्ठला वारकरी आला भेटीला. विठ्ठला वारकरी आला भेटीला. वारकरी आला भेटीला. दर महिन्याच्या एकादशीला, दर महिन्याच्या एकादशीला आळंदीला जातो मथुरा काशीला, आळंदीला जातो मथुरा काशीला. दर महिन्याच्या एकादशीला, दर महिन्याच्या एकादशीला आळंदीला जातो मथुरा काशीला, आळंदीला जातो मथुरा काशीला. वैष्णवांचा मेळा झालाय गोळा, वैष्णवांचा मेळा इथं झालाय गोळा, इंद्रायणीच्या काठाला, इंद्रायणीच्या काठाला.
विठ्ठला
वारकरी आला भेटीला, वारकरी आला भेटीला, वारकरी आला भेटीला,
वारकरी आला भेटीला, वारकरी आला भेटीला.
सात्विक आहे, सगळ्यांनी म्हणा, सगळ्यांनी वा वा नका म्हणू, गा ते म्हणा, चरण म्हणा. गळ्यामध्ये माळ म्हणा, जीव गेल्यावानी नका म्हणू, एकच मिनिट म्हणा, पण मोठ्याने म्हणा. गळ्यामध्ये माळ, हातामध्ये टाळ, पताका घेऊन खांद्याला, विठ्ठला विठ्ठला वारकरी आला भेटीला,
वारकरी आला भेटीला, वारकरी आला भेटीला, वारकरी आला भेटीला, वारकरी आला भेटीला, वारकरी आला भेटीला.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली दादा माऊली तुकाराम माऊली ज्ञानेश्वर माऊली दादा.